डॉमिनोज पिझ्झा रेस्टॉरंटमध्ये तोडफोड करून दहशत माजविणाऱ्या आरोपींच्या अवघ्या चोवीस तासात म्हसरूळ पोलिसांनी मुसक्या आवळले. दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दादाजी किसन मोहिते, नाशिक हे त्यांच्या डॉमिनोज पिझ्झा रेस्टॉरंटमध्ये कामावर असताना काही इसमांनी डॉमिनोज पिझ्झा रेस्टॉरंटमध्ये येऊन डिलिव्हरी बॉयकडे पिझ्झा मागितला. शॉपमध्ये गर्दी असल्याने या इसमांना थांबण्यास सांगितलं. याचा राग येऊन यांनी रेस्टॉरंटमधील कामगारांना शिवीगाळ करून आम्हाला आत्ताच पिझ्झा द्या, आम्ही पैसे देणार नाही असं म्हणून काउंटरवर ठेवलेलं संगणक प्रिंटर उचलून रेस्टॉरंटमधील पिझ्झा मेकर यांना फेकून मारून दहशत निर्माण करून इथून पळ काढला. मोहिते यांच्या तक्रारीनुसार म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीनशे चोवीस पाच प्रमाणे गुन्हा दाखल झाला. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग पद्मजा बढे यांनी गुन्ह्यातील आरोपींचा तात्काळ शोध घेऊन कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेशोध पथकाचे दीपक पटारे, मनोहर क्षीरसागर अंमलदार हे आरोपिताची माहिती घेत असताना प्रशांत देवरे यांना सदरचा गुन्हा हा सुरण बाळासाहेब फड, निरन दीपक खैरनार, साहिल कैलास गायकवाड, स्नेहनगर, दिंडोरी रोड, म्हसरूळ यांनी केला असल्याची खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पथकाने अधिकारी व अंमलदार यांच्या सोबतीने आरोपींना अवघ्या चोवीस तासात जेरबंद केले. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग पद्मजा बढे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके, पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे, मनोहर क्षीरसागर जोशी, बाळासाहेब मुळतडक, सतीश वसावे, प्रशांत वालझाडे, प्रशांत देवरे, गुणवंत गायकवाड, जितू शिंदे, प्रमोद गायकवाड, ज्ञानेश्वर कातकाडे यांनी पार पाडली. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.